नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारामध्ये सोयाबीनची आवक वाढलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की सध्याचा जो काही भाव आहे त्या भावात सोयाबीन विकावं की दरवाढीसाठी साठवून ठेवावं. एकीकडे सरकारनं हमी भाव MSP जाहीर केलेला आहे 5328 रुपये, परंतु आजही मार्केटमध्ये किंवा खुल्या बाजारात जे सोयाबीन विकलं जाते ते 4000, 4200 ते जास्तीत जास्त 4400 पर्यंत. मग हा जो काही मोठा फरक आहे त्यामध्ये निर्णय काय घ्यायचा हे शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यासोबतच देशांतर्गत बाजारपेठेमध्ये नेमकं सोयाबीनचा वेगवेगळ्या बाजारात भाव काय आहे किंवा जागतिक स्तरावरती या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सध्या सोयाबीनचा भाव काय आहे, भविष्यात तो वधारू शकेल का, याची सखोल चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा ज्यांना सोयाबीन विकायचं की दरवाढीसाठी साठवून ठेवायचं हा निर्णय घेण्यामध्ये मदत होणार आहे. सर्वप्रथम आपण पाहूया की देशांतर्गत सोयाबीनचा बाजारभाव काय आहे. प्राप्त झालेल्या USDA म्हणजे United State of Department of Agriculture याच्या अहवालानुसार खरीप 2025 मध्ये सोयाबीनाच्या उत्पादकतेमध्ये घट झालेली आहे. आता ही घट 12% ते 20% नोंदवली गेलेली आहे मागच्या वर्षाच्या तुलनेत. आता याचे बरेच सारे कारण आहेत. सगळ्यात प्रथम कारण म्हणजे लागवडी खालचं क्षेत्र आहे ते कमी झालेलं आहे. त्यासोबतच परतीचा पाऊस जो होता त्यामुळं अवकाळी पावसामुळं किंवा पूर परिस्थितीमुळे जे सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे त्यामुळं उत्पादकामध्ये घट झालेली असून डोमेस्टिक सप्लाय ज्याला आपण म्हणतो, जे की आपलं जे काही पुरवठा आहे तो पुरवठा कमी झाला आहे आणि त्यामुळे संकेत होते की सोयाबीनचा भाव यावर्षी वाढेल किंवा वधारेल, परंतु तसं झालेलं दिसत नाहीये. त्यासोबतच आंतरराष्ट्रीय बाजारात आणखीन एक नकारात्मक गोष्ट अशी झालेली आहे की सोयाबीन पेंडीची जी निर्यात आहे, DOC ज्याला म्हणतो, ती कुठेतरी कमी होत असताना दिसलेली आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 18% घट ही नोंदवलेली आहे सोयाबीन पेंडीच्या निर्यातीत. आता यामुळेच होतंय काय की भारतातले जे काही प्रक्रिया उद्योग आहेत त्यांचा जो काही नफा आहे तो कमी झालेला आहे आणि त्यामुळं ते सोयाबीन विक्री किंवा खरेदी करत असताना थोडंसं भावाचा तोलमाप करत असल्यामुळं भाव हा स्थिर आहे आणि त्यांच्यामार्फतही भाववाढीला कुठेतरी दबाव मिळत आहे. आणि या सगळ्या परिस्थितीत सरकारचा हमी भाव जे की 5328 रुपये आहे, हीच एक आशा काय ते दिसून येत आहे. जर का अशाच प्रकारे याच भावात खरेदी सुरू राहिली तर मार्केटमध्ये आवक कमी होईल आणि खुल्या बाजारातल्या किमती ज्या काय आहेत सोयाबीनच्या या वाढू शकतात. हीच एक आशा आजच्या तारखेला आपण धरू शकतो. आता आपण पाहूया आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत नेमकं सोयाबीनच्या दरवाढीचं भविष्य काय असणार आहे. जागतिक बाजारातही परिस्थिती शेतकऱ्यांच्या विरोधात दिसत आहे, कारण ब्राझीलनं यावर्षी विक्रमी उत्पादनाची नोंद केली आहे. जवळपास 400 ते 425 दशलक्ष टन उत्पादन एकट्या ब्राझीलनं केलेलं आहे. आता या उत्पादन वाढीमुळं आंतरराष्ट्रीय बाजारात जे काही सोयाबीनचे भाव आहेत ते स्थिर राहणार आहेत आणि याला भाववाढीला काही भविष्य दिसत नाहीये. आता एक आशेचं किरण म्हणजे अमेरिका आणि चीनचा जो काही करार आहे तो सुरू आहे, चर्चा सुरू आहे आणि चीन हा सगळ्यात जास्त आयात करता खरेदी करता आहे सोयाबीनचा. आणि जर या गोष्टी सकारात्मक झाल्या तर चीन जास्तीत जास्त प्रमाणात सोयाबीन अमेरिकेतनं खरेदी करू शकतो आणि या सगळ्या परिणाम म्हणजे सोयाबीनचे आंतरराष्ट्रीय बाजारातले दर वाढतील आणि ह्याचा अप्रत्यक्षरीत्या परिणाम कुठेतरी भारतीय बाजारपेठात किंवा सोयाबीनला लागू शकतो. हीच काय ती थोडीशी आशा आपण आंतरराष्ट्रीय बाजारातून मान्य करू. आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातला जो तेल आहे त्याच्या किमती कमी आहेत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाची किंमत कमी असल्यामुळं आयात हे जास्तीत जास्त भारतात केलं जातं. आता अशातच सरकारचं कुठलंच धोरण दिसत नाहीये की तेलाच्या आयातीवर कर वाढवायचा आहे. तेलाच्या आयातीवर कर न वाढवल्यामुळं आयात वाढणार आहे आणि त्यामुळं देशातलं जे तेल आहे त्याला आंतरराष्ट्रीय तेलासोबत कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा करावी लागत आहे आणि अशात कुठेतरी जागतिक किंवा देशातल्या तेलाची किंमतही वाढण्याची शक्यता कमी आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांनी नेमकं निर्णय काय घ्यायचा आहे? जानेवारी 2026 मध्ये सोयाबीनचे दर काय असू शकतात? आता जे काही बाजारात आवक आहे किंवा जे विश्लेषक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो दर आहे तो 4200 ते 4600च्या आसपासच राहणार आहे. परंतु येणाऱ्या काळात म्हणजे जानेवारी 2026 मध्ये हा दर वाढून 4600 ते 5000च्या आतच राहू शकतो. कारण जर MSPच्या भावानं खरेदी होत राहिली तर मार्केटमधलं जे काही सोयाबीनची आवक आहे ती MSP सरकारकडे जाईल आणि मार्केटमध्ये परत एकदा स्पर्धा निर्माण होऊन परत कुठेतरी भाव वधारू शकतो. त्यासोबतच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जर ते सोयाबीनाचे भाव वधारले तरी त्याचा अप्रत्यक्षरित्या परिणाम होऊ शकतो. तर अशा प्रकारे भाव हा वाढेल, परंतु किती वाढणार आहे तो 5000, 5400 किंवा 5500 याच्या विक्रमी नोंदीपर्यंतच हा भाव जाऊ शकतो. परंतु 5500 पर्यंत याच्यापेक्षा जास्त भावाची अपेक्षा करणं चुकीचं आहे. मग शेतकऱ्यांनी निर्णय काय घ्यायचा आहे? शेतकऱ्यांना सगळ्यात पहिलं सांगणं हे आहे की जर का तुमची आर्थिक परिस्थिती असेल आणि तुम्ही प्रतीक्षा करू शकत असाल तर तुम्ही सरकारचं जे काही MSP हमी भाव केंद्रांनी सोयाबीन खरेदी चालू आहे तिथं तुम्ही तुमचं सोयाबीन विका आणि काही काळानंतर तुम्हाला जे काही आजचा भाव आहे 5328 या भावाने तुम्हाला तुमचा माल विकला जाईल. आता ज्यांची प्रतीक्षा करण्याची क्षमता आहे, आर्थिक क्षमता चांगली आहे आणि साठवणुकीची सोय आहे, अशा शेतकऱ्यांना सल्ला आहे की तुम्ही प्रतीक्षा करू शकता. येणाऱ्या काळात जे काही दरवाढ मिळणार आहे आणि ती पण किती दरवाढ असू शकते की 300 ते 400 रुपयाचा वाढ तुम्हाला मिळू शकते. याच्या व्यतिरिक्त जास्त वाढीची तुम्ही अपेक्षा या सोयाबीनकडनं येणाऱ्या काळात ठेवू शकत नाही. जर तुमची परिस्थिती असेल आणि साठवणुकीची सोय असेल तर साठवण करून दरवाढीची प्रतीक्षा करा, अन्यथा सरकारचा जो काही MSP हमी भाव आहे त्याच भावाने सोयाबीन विकून मोकळं व्हा. हीच माहिती होती येणाऱ्या काळात सोयाबीनचे दरवाढ काय असू शकतात. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी कुठेतरी उपयुक्त ठरणार आहे, तुम्हाला निर्णय घ्यायला कुठेतरी मदत करणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.